आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये भरपूर सण आणि परंपरा आहे. याचा आयुर्वेदाशी जवळचा संबंध आहे. तसेच इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षातील पहिला येणारा सण म्हणजेच मकरसंक्रांत होय. सण आणि परंपरा हे पिढ्यानुपिढ्या चालत आलेले आहे, म्हणून आपण साजरे करतो आणि ते करायलाही हवे. यामुळे आपली ही समृद्ध असलेली भारतीय परंपरा ही पुढील पिढीपर्यंत पोहोचण्यास मदत होते. परंतु त्यासोबतच आपण ते का साजरे करायला हवे आणि त्याचे काय महत्त्व आहे हे आपल्याला माहिती असल्यास आपण आपल्या परंपरा ह्या अजून चांगल्या प्रकारे पुढील पिढीपर्यंत पोहोचवू शकतो. मकरसंक्रांत हा उत्तरायणामध्ये येणारा सण आहे. संक्रांत म्हटले की तिळगुळ, हलव्याचे दागिने, वाण, लहान मुलांसाठीचे बोरन्हाण, काळे वस्त्र हे सगळे आपल्या डोळ्यासमोर येते. काळ्या रंगाला महत्त्व देणारा आपल्या संस्कृतीमध्ये असणारा हा एकमेव सण आहे. कारण या काळात सूर्यकिरण प्रखर नसल्यामुळे गडद कपडे घातल्यास सूर्यकिरणांची उष्णता संपूर्णपणे शोषण करण्यास मदत होते. या काळात थोडा वेळ उन्हात घालविणे उत्तम असते, जेणेकरून शरीराला अधिक प्रमाणात उष्णता मिळते. यामुळे हाडांना ताकद मिळते, तसेच व्हिटॅमिन डी सुद्धा मिळायला मदत होते. आणि यामुळेच या काळात पतंग उडवण्याची पद्धत ही रूढ झालेली असावी. या काळात आयुर्वेदाने स्निग्ध, उष्ण व मधुर आहार घेण्यास सांगितलेले आहे. कारण थंड हवेमुळे शरीरामध्ये कोरडेपणा हा आलेला असतो, तो दूर करण्यास स्निग्ध आणि उष्ण मधुर आहारामुळे मदत होते. तीळ आणि गूळ हे दोन्ही उष्णवीर्याचे तसेच स्निग्ध गुणाचे आणि मधुर विपाकाचे असल्यामुळे या काळात सेवन करण्याची परंपरा आहे. आयुर्वेदामध्ये तिळाला खूप महत्त्व दिलेले आहे. तिळाचा उपयोग औषधात तसेच स्वयंपाकात सुद्धा केला जातो. तिळामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम, लोह, तांबे, अनेक मिनरल्स असतात. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई असतं, त्यामुळे ते उत्तम अँटीऑक्सिडंट समजले जातं. त्यामुळे तीळ त्वचेच्या व हाडांच्या आरोग्यासाठी अत्यंत उत्तम आहे. तीळ हे वातशमनासाठी सुद्धा उत्तम आहे. वातरोगामध्ये तीळ आणि गूळ एकत्र करून खाल्ले की ती औषधासारखे काम करतात, म्हणूनच संक्रांतीला त्याचे फार महत्त्व आहे. तसेच या दिवसांमध्ये लहान मुलांचे बोरन्हाण करतात.
खरं तर हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. यामध्ये लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून त्यांना छान तयार केले जाते. त्यांचे औक्षवण करून बोरे, ऊस, हरभरे, बत्तासे, रेवड्या, गोळ्या, बिस्किट्स एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून टाकले जाते. या द्रव्यांनी त्यांची आंघोळ घातली जाते आणि आजूबाजूचे लहान मुले यावेळेस उपस्थित असतात व ते खाऊ गोळा करून खातात. हे करण्यामागचा उद्देश म्हणजे या कालावधीत वातावरणामध्ये अनेक बदल असतात. लहान मुलांना या बदलाच्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावे म्हणूनच यात बोरे, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर हे सुदृढ बनावे हे यामागचा उद्देश. आपले पूर्वज हे फारच चाणाक्ष होते म्हणून त्यांनी ह्या परंपरा सुरू केलेल्या आहेत, ज्या आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने फार हितकारक आहेत.